आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. मलंगगड आंदोलनात शिवसेनेचे दोन गट आमने सामने आलेत. हे आंदोलन दिघे साहेबांनी सुरू केलं असून आम्ही मलंगगडाला मुक्ती देण्यासाठी आलोय तर ते दिखावा करण्यासाठी आलेत, अशी टीका शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी शिंदे गटावर केले. यांचं हिंदुत्व हे बेगडी हिंदुत्व असून खरं हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे. त्यांचं हिंदुत्व हे फक्त निवडणुकीपुरतं असून निवडणुका झाल्या की हिंदुत्वाची पुडी बांधून ते खिशात ठेवतात. त्यांची केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे, मग मलंगगडचा प्रश्न अजून का सुटला नाही, असा सवालही दीपेश म्हात्रेंनी विचारलाय. त्यांच्या या टीकेला आता शिंदे गट काय उत्तर देतं हे पाहावं लागणार आहे.
अनेक वर्षापासून आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या मलंगगडाच्या मुक्तीचा आम्ही अ, मुक्तीचा जो आंदोलन आहे तो हाती घेतलेला आहे. हे शिवसेनेचं आंदोलन आहे, हिंदुत्वाचं आंदोलन आहे. गेल्या अनेक वर्षापासून या आंदोलनासाठी आम्ही शिवसैनिक मोठ्या संख्येने येत असतो आणि यावर्षी देखील आलेलो आहे. ज्यांचं बेगडी हिंदुत्व आहे, खरं हिंदुत्व हे उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचं आहे. जे बेगडी हिंदुत्व आहे ते बेगडी हिंदुत्व फक्त इलेक्शनपुरतं हिंदुत्व दाखवायचं आणि मग हिंदुत्वाची पुडी बांधायची, खिशात ठेवायची, हे असं हिंदुत्व आहे. आता केंद्रात त्यांची सत्ता आहे, राज्यात त्यांची सत्ता आहे, मग मलंगगडाला अजून का मुक्ती मिळत नाही? हा आमचा सगळा शिवसैनिकांचा सवाल या लोकांना आहे जे आज इथे फक्त आंदोलनाचा दिखावा करण्यासाठी आलेले आहेत. आम्ही इथे आलो आहे ते मलंगगडाच्या मुक्तीसाठी आले आणि हे बाकीचे आले ते दिखाव्यासाठी आलेले आहेत.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.